ठाकूरपाडा वासीयांनी नगरसेविका प्रतीक्षा ताईचे केले मोस्ट welcome. या विजयाचे खरे किंगमेकर जीवन वालीलकर. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 अ च्या भाजपच्या उमेदवार प्रतीक्षा जयेश लक्ष्मण पाटील या निवडणुकीच्या रणांगणात उभ्या होत्या. त्या निवडणुकीत निवडणूक प्रक्रियेत ठाकूरपाडा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे कल्याण डोंबिवली शहर उपाध्यक्ष जीवन वालीलकर यांनी पाठिंबा दर्शविला होता आणि त्याच तगड्या पाठिंब्याने आज निसटता विजय हा खेचून आणण्यात ठाकूरपाडा येथील मुस्लिम आणि आदिवासी बांधवाचं खरं श्रेय आहे. आणि खरं तर जो निसटता विजय खेचून आणण्यात जीवन वालीलकर, अरिस अन्सारी येथील तमाम पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा यात सिंहाचा वाटा आहे आणि त्या विजयाचे खरे किंगमेकर हे जीवन वालीकर ठरले आहेत. आणि किंगमेकर ठरलेले जीवन वालीकर यांच्या ठाकूरपाडा ठिकाणी नवनिर्वाचित नगरसेविका प्रतीक्षा जयेश लक्ष्मण पाटील यांची प्रथम विजय मिरवणूक ही जल्लोषात काढण्यात आली. या विजय जल्लोषात ढोल ताशाच्या पहाडी आवाजाने नगरसेविका प्रतीक्षाताईचे दणक्यात स्वागत केले. फटाक्यांची आतिषबाजी आणि गगनभेदी गर्जनाने ठाकूरपाडा परिसर दुमदुमला. राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नृत्य करून आपला आनंद व्यक्त केला. या विजय रॅलीत प्रामुख्याने 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील, या विजयाचे किंगमेकर ठरलेले जीवन वालीकर, चेतन पाटील, दत्ता पाटील, गुरुनाथ पाटील, मनोज पाटील, अरिज अन्सारी व इतर पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक मतदारांनी विजय रॅली जल्लोषात साजरी केली. 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष जीवन वालीकर व इतर मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
संबंधित नागरी समस्या हे उमेदवार सोडवतीलच अशी आम्हाला अपेक्षा होती आणि आमचा ठाम विश्वास आहे. आमचे दादा आहेत लक्ष्मण दादा पाटील, यांच्यावर आमचा 100% विश्वास आहे आणि त्यामुळे इथल्या जनतेने निर्णय घेतला की ज्या लोकांनी रस्त्याची कामे केली, ज्या लोकांनी आपल्यासाठी दहिसरपासून ते ठाकूरपाड्यापर्यंत रस्ता बनवला, त्याच लोकांना आपण साथ द्यायची. पक्ष आणि चिन्ह हे बघायचे नाही आणि जातीवाद सोडून त्या पलीकडे जाऊन या लोकांनी आज भाजपाला स्वीकार केलेला आहे आणि नाईक साहेबांचे नेतृत्व या लोकांनी मान्य केलेले आहे आणि भाजपाला हा जाहीरपणे त्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे नागरी समस्या हे 100% सुटतील अशी मला अपेक्षा आहे.
सर, आपण ज्या वेळी प्रतिक्रिया दिली होती निवडणुकीच्या अगोदर की भाजपाला ह्या मुस्लिम समाजाचा, ह्या आदिवासी समाजाचा पाठिंबा आहे, त्यामुळे खरंच प्रतिशताईचं मापदंड जड झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ताई निवडून आल्यात. कसं बघता याकडे?
तर ताईंना 100% पाठिंबा होता इथल्या आदिवासी समाजाचा आणि मुस्लिम समाजाचा पण, आणि त्याचा रिझल्ट आपण काल बघितला आहे. ताईंचा हा विजय झालेला आहे.
सर जी, क्या कहेंगे आप? ग्लोबल स्कूल के मेन प्रोप्राइटर है, और स्कूल है, यहाँ के जो कठिन समस्या है, ये समस्या आप कैसे हल करोगे और जो कारपोरेटर अभी चुन के आए हुए हैं उनके सामने आपकी क्या मांग होगी?
लक्ष्मण दादा पाटिल साहब से तो हमको बहुत उम्मीदें है और हमने तो ठाकुरपाड़ा वालों ने वन तरफा इनको वोट दिया है। बगैर किसी पार्टी के, बगैर किसी जात और धर्म को छोड़कर हमने दादा को सपोर्ट किया है। दूसरी बात, यहाँ की जो मेन समस्या है वो है गडर चेम्बर। यहाँ की सबसे ज़्यादा समस्या है क्योंकि यहाँ के जो चेम्बर का पानी है ये रोडों पर आता है और बच्चे उसी के अंदर भीग कर, पैर भिगा कर और मुख्तलिफ बीमारियों के साथ वो परेशानियों के अंदर मुब्तला होते हैं और स्कूलों तक पहुँचते हैं। और स्कूलों के अंदर भी इसकी बहुत सी प्रॉब्लमें होती है। जैसे यहाँ पर एजुकेशन का बहुत मसला है, यहाँ पर जूनियर कॉलेज नहीं है। यहाँ पर बच्चों को यहाँ से दहीसर, दहीसर से मुंब्रा या तलोजा जाना पड़ता है। तो हम चाहते हैं कि बस यहाँ पर कोई ऐसा जूनियर कॉलेज स्टार्ट हो। दूसरी बात, यहाँ पे रास्तों का मसला तो दादा ने सॉल्व कर चुके हैं। उसी के अलावा यहाँ पर जो अभी मसला है पानी का सबसे ज़्यादा मसला है। यहाँ के जो लोग हैं ये बोरिंग का पानी से अपनी ज़रूरत तो पूरी कर लेते हैं, लेकिन पीने के पानी के लिए ये परचेस करके पानी खरीद कर पीते हैं। तो हम तो चाहते हैं लक्ष्मण दादा पाटिल से कि यहाँ पर गडर, चेम्बर और सबसे ज्यादा पानी का मसला सॉल्व हो जाए और हम पूरी उम्मीद है कि दादा इस चीजों को बड़ी आसानी से हल कर सकते हैं। और इसी के अलावा एजुकेशन का जो मसला है, ये मसले पर भी दादा ध्यान ख्याल देंगे इंशाअल्लाह।
दादा, कालच निवडणूक झाली, आपल्या सुनबाई प्रतीक्षा जयेश पाटील ह्या निवडून आल्यात आणि आजच तुम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. कसं बघता याकडे? नगरसेवक हा वॉटर, मीटर आणि गटर पाहतो, पण ह्या नागरी सुविधा ह्या ठाकूरपाड्यामध्ये या इतर कर्मनगरीमध्ये मिळत नाहीत. त्या कशा सुविधा तुम्ही मिळवून देणार आहात आणि लोकांचं प्रॉमिस कसं अचीव्ह करणार आहात?
त्या 14 गावांमध्ये सर्वच ठिकाणी नागरी सुविधांचा अभाव आहे. जशी एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा प्रश्न असू दे, रस्त्यांचा प्रश्न असू द्या, त्यानंतर नाल्यांचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, या सर्वच्या सर्व समस्या ह्या सोडवण्याचा प्रयत्न लवकरच नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून करणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून नवी मुंबई महापालिकेमध्ये ही गावं समाविष्ट व्हावी आणि समाविष्ट झाल्यानंतर इथे प्रथम ह्या प्राथमिक ज्या सुविधा पाहिजेत त्याच्यावरती भर देऊन इथे आम्ही ह्या सुविधा देण्यासाठी इथे कोणती जात, कोणता धर्म हे बाजूला ठेवून, जसं त्याही आम्हाला जात धर्म बाजूला ठेवून मदत केली आहे, तसं आम्ही सुद्धा ह्यापूर्वीच जे रवींद्र चव्हाण साहेबांनी 32 कोटी दिलेत ते रस्त्याची आमच्या काही गावांमध्ये शिल्लक आहे, बाकी आहे, परंतु इथे ठाकूरपाड्यापर्यंत आम्ही रस्ते पोचवले आहेत. तशाच बाकीच्या सुविधा सुद्धा इथून आम्ही सर्व पूर्ण सुरुवात करून आणि ह्या सर्वच सर्व सुविधा आम्ही त्यांना महापालिकेच्या माध्यमातून देऊन महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जे आवश्यकता आहे ते तिथूनही देण्याचा प्रयत्न करू आम्ही. नाही नाही, इथे ह्या ह्या परिसरामध्ये आपले जीवनशेठ वालीलकर असो, आपला चेतन पाटील असो, गुरुनाथ पाटील असो, ह्या सर्वांच्या माध्यमातून खरी जी मेहनत केली ते जीवन शेठ वालीलकरनी. आणि जसं त्यांनी सांगितलं की दादा यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला सोडवण्याच्या आहेत, त्या समस्या तुम्ही नंतर करा, परंतु पहिला ह्या सर्वांना घेऊन मी यापूर्वी संजीवजी नाईक साहेब या ठिकाणी आलो होतो, त्यांचा सर्वांनी स्वागत केला. अगदी मुस्लिम बांधव असो, आपले आदिवासी बांधव असो, इथे सर्वांनी त्यांचं स्वागत केला. आणि संजीव नाईक साहेबांनी सुद्धा शब्द दिला होता का इथून ह्या कामाची सुरुवात जी होईल ते इथून आपण सुरुवात करू आणि 14 गावामध्ये या संपूर्ण संपूर्ण जो ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आवश्यकता ज्या सर्व गोष्टी आपण देण्याचा प्रयत्न करू.
आता शेवटचा प्रश्न असेल, ज्यावेळी माननीय खासदार, माजी खासदार संजीव नाईक साहेबांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये येऊन एक प्रॉमिस अचीव्ह केलं होतं की आपण ह्या 14 गावाचा कॅलिफोर्निया करणार आहात, कॅलिफोर्नियासारखा देशाचा जसा विकास केलाय तसा ह्या 14 गावाचा विकास करणार आहात, खरंच हे शब्द सत्य ठरतील?
नाही, नवी मुंबईचे भाग्यविधाता गणेशजी नाईक साहेब आपण ज्यांना संबोधलं जातो, आपण पाहता की नवी मुंबई महापालिका आता आपल्याला लागूनच आहे, नाही ते डोंगर पार केलं की लगेच लागून आहे. त्या महापालिकेच्या धर्तीवरती ही 14 गावं आता समावेश झाले. त्याच्यामुळं कॅलिफोर्नियाचं सोडून द्या, पण नवी मुंबई आपलं उदाहरण आहे. आपल्या देशामध्ये नवी मुंबई महापालिकेचा एक नंबर आहे आणि त्याच्यामध्येच ही 14 गावं समावेश केले आहेत. त्यामुळं हे बाकीच्या देशांचं उदाहरण हे सांगण्यासाठी जरी असलं तरी आपण पाहत आहेत गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून, संजीव नाईक साहेबांच्या माध्यमातून आणि इथे बसणारा महापौर जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा बसणार आहे आणि महापौरांच्या माध्यमातून आपले इथे सदस्य निवडून जे आपण पाठवले आहोत त्या सदस्य ही महिला जरी उमेदवार असली तरी तिच्या पाठीशी हे संपूर्ण कार्यकर्त्यांची आमची फळी आहे. हा माझ्या सगट हे सर्वचे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्त्यांची फळी आहे आणि त्या सदस्याचं एक नाव होऊन जाईल की 14 गावांमध्ये नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून काय विकास होतोय ते तुम्हाला लवकरच माहित पडेल.
जसे बांधव, या बातमीचा वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.